मानवजातीला शांतता, सत्य आणि साधनेचा मार्ग दाखवणारे भगवान श्री ऋषभ फकीर हे आध्यात्मिक क्षेत्रातील एक महान विभूती होते. गेल्या 70 वर्षांहूनही अधिक काळापासून त्यांचे नीलमणी पंचमी महोत्सव साजरा केला जातो. धर्मविरहित अध्यात्म मार्ग दाखवणारे एक महान विभूती म्हणून देखील त्यांनी आदर्श घालून दिला आहे. आज पुण्यामध्ये भगवान श्री ऋषभ फकीर "नीलमणी" पंचमी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी शहरातील विविध समाज बांधवासह मान्यवरही उपस्थित होते. आजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला मनशांतीची अत्यंत गरज असून यासाठी मेडिटेशन करण्याकडे कल दिसून येतो. मेडिटेशन म्हणजे मन आणि शरीर यामधील संतुलन प्रस्थापित करण्याचा प्रभावी मार्ग. महोत्सवात यावेळी भगवान श्री ऋषभ फकीर यांचे नामस्मरण करत ध्यानधारणेच्या माध्यमातून आत्मशांतीसाठी मेडिटेशन करण्यात आले. त्यांचे विचार आणि शिकवण आजही लाखो लोकांना आत्मविकासाचा मार्ग दाखवत आहे.
गेली 70 वर्षापासून हे ऋषभ फकीर भगवान पंचमी, पौष शुक्ल पंचमी हा दिवस त्यांचा फिक्स असतो. देशातल्या विविध शहरात हा वेगवेगळ्या ठिकाणी साजरा केला जातो. यावेळी पुण्याला त्याचा मान मिळालेला आहे आणि पुण्याला आपण ते साजरा करतो. पंचमीचा उद्देश एकच आहे की हे आम्ही कोणाला म्हणत नाही की तुम्ही देव म्हणून माना यांना. देवाचा फोटो असतो, त्याच्यासमोर तुम्ही उभे राहा, हात पण जोडू नका. त्यांच्यासमोर उभं राहून तुम्ही स्वतः एक प्रत्यक्ष अनुभूती घ्या की बाबा त्यांच्यात काय तुम्हाला पॉवर दिसते का किंवा काय रिअलायझेशन होतं का. तर ते होतं, ते पॉवर मिळतं आणि मग लोकांना त्याचे पॉझिटिव्ह वाईब्स निर्माण होतात, डायरेक्शन मिळतात, जेणेकरून समाजात पॉझिटिव्ह मेसेज जातो, पॉझिटिव्ह घटना घडल्या जातात. आणि हा अनुभव असल्यामुळे देशातले विविध शहरातनं लोकं इथं 2 दिवसाकरता 700-800 हजार लोकांशी गोळा होतात, ध्यानधारणा करतात, मेडिटेशन करतात, कीर्तन करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की इथे कोणाचं नाव लागत नाही की इथं कोणी स्पॉन्सर आहे किंवा कोण काय आहे, आणि भंडारा पण नाही आहे. म्हणजे कुठल्याही देवळात तुम्ही जर गेलं तर तुम्हाला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपयाचे लावले जातात, ठेवले जातात. इथं तसं काही नाही आहे. तर पंचमीचा उद्देश एकच आहे, स्वयं को स्वयं की जागृती व दिव्य मार्गदर्शन प्राप्त हेतू. म्हणजे तुम्ही दर्शन घ्या, ज्ञान प्राप्त करा आणि ज्ञान प्राप्त झाल्यानंतर दर्शनाद्वारे तुम्ही तुमच्या भविष्य, उज्ज्वल भविष्याकरता स्वतःचं, स्वतःच्या परिवाराचं, समाजाचं आणि देशाचं आणि विश्वाचं कल्याण व्हावं या भावनेने पंचमी महामहोत्सवाचा हे सण साजरा केला जातो. यात कुठल्याही जातीचं, धर्माचं काही त्याला हे नाही आहे, बंधन नाही आहे आणि कुठलंही धर्म असं आडंबर नाही आहे. तुमचं काम झालं तर तुम्ही माना, नका मानू, तुम्ही तुमच्या घरी, काही प्रॉब्लेम नाही, त्याला फॉलो करायची पण गरज नाही.
पण ते पॉवर तुम्ही स्वतः रिअलाईज करायचं आणि त्याला पुढं फॉलो करायचं.
ह्या आमच्या ऋषभ फकीर भगवान पंचमीचा एक मात्र उद्देश असा आहे की आजच्या जगात लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत, लोक जे वैतागलेले त्रासाला, की ते आमच्या देवासमोर येऊन त्यांनी त्यांच्या स्वतःच्या इच्छेप्रमाणे धारणा करून देवापुढे आपली मागणी करावी. देव आमचा गेल्या आम्ही 70 वर्षापासून हा कार्यक्रम राबवतो आहे. पुण्यात गेले 10 वर्ष झाले राबवतो आणि ज्याने त्याने इच्छेप्रमाणे केलेली भावना आत्तापर्यंत पूर्ण होत आलेल्या आहे. आणि याच्या मागचा एकच संदेश आहे की जगात शांती राहावी, माणसाच्या आयुष्यात सुखशांती लाभो, एवढीच श्रीचरणी प्रार्थना आहे. इथं कुठल्याच प्रकारचं बंधन नाही आहे आणि इथं म्हणजे असं कुठलंही बाबा की बाबा कुठले बाबा बसलेत किंवा तुम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, तर तसं काही नाही आहे. स्वइच्छेने स्वबळाने आपण इथं बसायचं आणि ध्यान करून आपल्याला मार्गदर्शन मिळत असतं. श्रद्धेप्रमाणे त्या मार्गदर्शनप्रमाणे आपण त्याचा लाभ घ्यावा.